माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार तीन हजार कोटींपेक्षा अधिकच्या चेकवरती सही केलेली आहे. म्हणजे आता जेवढे पैसे सरकारला तुम्हाला द्यायचे होते, जेवढा अकरावा हप्त्याला बाराव्या हप्त्याला रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत ही जी आहे ती जमा झालेली आहे. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे वाटप होणार आहे. कोणत्या पाच बँकेत सर्वात आधी पैसे येणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून अकराव्या हप्त्यासोबत बारावा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचे ते देखील सांगणार आहोत. तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. फक्त व्हिडिओ बघत चला. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पाहूयात. तर बघू शकता आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात चांगलाच दिलासा देणारा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. इथे बघू शकता वरती सोळा जिल्हे व पाच बँकांची यादी सरकारच्या माध्यमातून इथे जाहीर झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये आता हे जिल्हे जाहीर तर झालेले आहेत. या ठिकाणी पैसे आता वाटप केले जाणार असून जेवढी काही रक्कम आता वाटप करायची आहे तेवढी रक्कमेची तयारी सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. तर इकडे बघू शकता आता काहींना जे आहे ते अकरावा हप्ता तर मिळणारच, काही बहिणींना अकरावा त्यासोबत लगेच बारावा हप्ता सरकारने देण्याचा ठरवलेला आहे. कारण की आता बहिणी नाराज झालेल्या होत्या, एप्रिलचा हप्ता उशिरा मिळालेला होता. मात्र आता तीच नाराजी दूर करण्यासाठी आता बऱ्याच बहिणींना अकराव्या हप्त्यासोबत बारावा हप्ता मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. मात्र अकराव्या हप्त्यासोबत बारावा हप्ता मिळवायचा असेल तर हे काम लगेच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दोन महिन्याचे पैसे जेवढी काय रक्कम असेल तेवढी तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून जमा केली जाईल. मात्र त्यासाठी काय करायचे ते सांगतो. ते काम पूर्ण करता सर्वात आधी पैसे तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे येतील, त्यामध्ये तुमच्या बँकेत तर पैसे येतीलच व तुम्हाला जास्त रक्कम देखील मिळू शकते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता दोन्ही हप्ते मिळवण्यासाठी काय करायचे व दोन दिवसाच्या आत हप्ता मिळवण्यासाठी काय करायचे ते तुम्हाला लगेच सांगतो. तसेच इकडे बघा आता सरकारने सोळा जिल्हे व पाच बँकेमध्ये तयार केलेले आहे. या पाच बँकेत पैसे सर्वात आधी येणार आहेत व सोळा जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटपाची तयारी सरकारने सुरू केलेली आहे. यामध्ये आता सोळा जिल्ह्यांची लिस्ट म्हणजे यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात आता जे आहे ती कधी वाटप होणार ते देखील आता आपण पाहणार आहोत. तर इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता सोळा जिल्हे व पाच बँकांची यादी जाहीर झालेली असून आता तुमच्या देखील जिल्हा यामध्ये असू शकतो. फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. येथे माहितीमध्ये सांगितलं आहे की आता मे महिन्याच्या हप्त्याची सगळी तयारी जेवढी काय आहे तेवढी पूर्ण झालेली असून आता सोळा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. तसेच आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केले जातील. यामध्ये जर विचार केला तर सोळा जिल्हे व पाच बँकेमध्ये हे पैसे आता सर्वात आधी सरकारकडून कोणत्याही क्षणाला वाटप सुरू केले जाईल. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. तसेच पुढे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता काही लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर मिळणार आहे, म्हणजे अधिक रक्कम देखील आता सरकार देणार आहे. हो, एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये जर मिळवायचे असतील तर त्यासाठी कोणते काम करायचे आहे ते देखील सरकारकडून माहिती आलेली असून ती तुम्हाला आता सांगणार आहे. फक्त व्हिडिओ बघत चला, कारण आता बऱ्याच जणांच्या बँक खात्यावरती सरकारकडून आता चांगली रक्कम ही उपलब्ध केली जाणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देखील मिळणार आहेत. मात्र तीन हजार रुपयांच्या रकमेमध्ये जे आहे ते तुम्हाला जर अजून वाढ पाहिजे असेल, म्हणजे काही जणांना जर मागचे हप्ते मिळाले नसतील ते पण हप्ते मिळून जातील, काळजी नसावी. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तसेच जर विचार केला तर सध्या स्थितीला पहिली यादी आहे ती म्हणजे एक हजार पाचशे रुपयांची, दुसरी यादी पाहायला मिळत आहे ती म्हणजे तीन हजार रुपयांची. या दोन्ही यादीपैकी कोणत्याही एका यादीत तुमचं नाव आलं तर तेवढी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचं पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये हे सरकारकडून पैसे मिळून जातील, हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येतील. मात्र दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर फक्त एक हजार पाचशे रुपयेच मिळतील. मात्र आता तीन हजार रुपयांच्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून तीन हजार रुपयांची जास्त रक्कम, जास्त हप्ता मिळून जाईल, त्यासाठीच व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून एक हजार पाचशे रुपयांच्या यादीत नाव येण्याऐवजी तुमचं तीन हजार रुपयांच्या यादीत नाव येईल व तुम्हाला चांगली रक्कम ही सरकारच्या माध्यमातून मिळून जाईल. तसेच अकराव्या हप्त्यासोबत बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे सांगणार आहोत. सरकारने एक माहिती पाठवलेली आहे ती तुम्हाला सांगणार आहे, ती माहिती पाहणं एकदम गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही जर ती माहिती नाही पाहिली तर तुम-, तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी खूप उशीर देखील होऊ शकतो. तर चला पाहूयात आता सविस्तर जिल्हे. आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, आता पहिला जिल्हा या ठिकाणी आलेला आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा आहे. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका, कारण आता चांगली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप करण्याची तयारी सरकारने केलेली आहे. मात्र आता सर्वात आधी मे महिन्याचा जो काय हप्ता असेल तो तुमच्या बँक खात्यावरती येईल, त्यानंतर लगेच जून महिन्याच्या हप्त्याची सरकार जी आहे ती तयारी करणार आहे. आता हे मे महिन्याचे पैसे जसे येतील तसे लगेच त्या पाठोपाठ जून महिन्याच्या हप्त्याची सरकार पुन्हा एकदा तयारी करणार आहे. मात्र मे महिन्याचा हप्ता लगेच मिळताच त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी कोणते दोन कामे करायचे ती माहिती देखील आता सरकारने जाहीर केलेली आहे. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता धाराशिव जिल्ह्याचा यामध्ये पहिला क्रमांक असून याच धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता काहींना एक हजार पाचशे रुपये मिळणार, तर पहिल्या यादीत नाव आलं तीन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मात्र या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून तीन हजार रुपये मिळतील ते देखील आता सांगतच आहेत. तर इकडे बघू शकता, त्यासाठी तुमच्याकडे महत्त्वाचं काम करण्यासाठी आधार कार्ड असणे गरजेचं आहे. जर हे तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, कारण की याच आधार कार्डवर तुम्हाला आता चांगला फायदा होणार आहे. आधार कार्ड ते सर्वांकडे असताच, मग आधार कार्ड आहे तर आता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत चला, कारण तुमचा मोठा फायदा होईल. आधार कार्डवर तुम्हाला मोबाईल नंबर सर्वात आधी पहिलं काम करायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड तुम्ही मोबाईल नंबरशी जर लिंक केलं तर तुम्हाला आता काळजी करायची नाहीये. पहिलं काम तर तुमचं झालं. आता तुम्ही मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र तर ठरलात, कारण आता मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हे सरकारकडून जमा केला जाणार आहे.
तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पुढील महत्त्वाची बातमी देखील दिलेली आहे. या ठिकाणी आता हे सर्व काही रक्कम जी असेल ती टप्प्याटप्प्यामध्ये आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहे. टप्प्याटप्प्याने हे पैसे आता लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांचं नाव येईल त्यांना जे आहे ते तीन हजार रुपयांप्रमाणे ही रक्कम मिळून जाईल, कारण ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यात येणार आहे त्यांना सरकारकडून तीन हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जर तुमचं नाव आलं, दुसऱ्या यादीत जर तुमचं नाव आलं तर ही एक हजार पाचशे रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाईल. आता आपण तर सांगितलंच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केल्यानंतर तुमचं पहिलं काम तर झालेलं आहे. आता दुसरं काम करा जेणेकरून तुम्हाला जे आहे ते तीन हजार रुपये शंभर टक्के मिळतील व जून महिन्याचा हप्ता देखील पुढील येणारा तो पण सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर इकडे बघू शकता आता सर्वात आधी आपण जिल्हे पाहत आहोत. आता सोळा जिल्हे व पाच बँकांची यादी आहे, त्यापैकी एक जिल्हा आपण पाहिलेला आहे. तसेच आता पहिली बँक म्हणजे एस बी I bank आहे. जर तुमचं या एस बी I बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये. या बँकेमध्ये आता सरसकट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप केले जाणार आहेत. याच एस बी I बँकेमध्ये ज्यांचं खातं असेल त्यांना चांगलाच दिलासा मिळू शकतो, कारण की या बँकेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचे बँक खाते पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सरकारने निर्णय जाहीर केला आहे की या बँकेत देखील पहिल्या टप्प्याचे पैसे सर्वात आधी आम्ही वर्ग करणार आहोत, अशी देखील माहिती सरकारकडून आलेली आहे. तसेच जर विचार केला तर आता यामध्ये आपण एस बी I bank पाहिली, तसेच पहिला जिल्हा धाराशिव पाहिला, तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील पाहत आहोत तो म्हणजे नांदेड आहे. जर तुम्ही या नांदेड जिल्ह्यामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला देखील चांगला दिलासा मिळणार आहे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैसे मिळणार असून गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपयांची रक्कम देखील आता ही मिळणार आहे. आता गॅस सिलेंडरची रक्कम कशाची, तर अन्नपूर्णा योजना ही राज्य सरकारने सुरू केलेली आहे. यामधून वर्षाला जे आहे ती तीन हप्ते हे सरकारच्या माध्यमातून मिळत असतात. आता ही तीन हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. या तीन हप्त्याचे पैसे जे काय असतील ते तुम्हाला मिळणार आहेत. मात्र तुम्हाला आठशे तीस रुपये हे तीन वेळेस रक्कम जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला या योजनेत पात्र व्हावं लागेल. आता अट नाहीये, कसली अट राहणार नाहीये. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे जे काय आहेत ते वाटप केले जाणार आहेत. हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. आता हे पैसे मिळवण्यासाठी सरकारने अर्जंट दोन कामे करा म्हणून सांगितलंय, ते देखील तुम्हाला सांगतो, जेणेकरून जसे तुम्ही पात्र ठरा लगेच तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळून जातील. कालचा व्हिडिओ ज्यांनी आपला शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झालेला आहे. त्यांना आता सरकारच्या माध्यमातून चांगली रक्कम देखील आता मिळणार आहे. तुम्ही देखील व्हिडिओ बघत चला. तर चला आता पुढील जिल्ह्यांची आपण यादी देखील पाहूया. आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता आता महत्त्वाची बातमी म्हणजे आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे मिळण्यासाठी कोणते दोन कागदपत्रे लागणार आहेत ते देखील आपण सांगणार आहोत. कारण आता सरकार एका हप्त्यासोबत दुसऱ्या हप्त्याची देखील तयारी करत आहे. म्हणजे मे महिन्याचा जसा हप्ता वाटप होईल तसे तुम्हाला जून महिन्याचे पैसे मिळतील. म्हणजे अकरावा प्लस बारावा हप्ता हे दोन्ही हप्त्याची रक्कम तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे सर्वात आधी महत्त्वाची कामे करायची आहेत. पहिलं काम तुम्ही आता पूर्ण केलेलंच असेल, Aadhaar card mobile number link जर केलेलं नसेल तर तात्काळ ते करून घ्या. आता दुसरं देखील काम सांगणार आहे, कारण ही दोन महत्त्वाची कामे देखील लागणार आहेत, अन्यथा मेच्या हप्त्यापासून व जूनच्या हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. तर इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता कोणत्या सोळा जिल्ह्यात व कोणत्या पाच बँकेत पैसे येणार ते तर आपण पाहतच आहोत. मात्र त्यासाठी तुम्हाला आता दोन कोणती कामे करायची आहेत जेणेकरून दोन्ही हप्त्याचे पैसे सर्वात आधी येतील ते देखील आपण सांगत आहोत. तसेच आता राज्य सरकारने चेकवरती सही केलेली असून मे महिन्याचा हप्ता देखील आता वाटप सुरू करण्यास सरकार जे आहे ते सुरू करणार आहे. डीबीटी प्रक्रिया सोळा जिल्ह्यात सुरू केलेली आहे. हप्त्यासाठी आता तुम्हाला जे आहे ते दोन कामे लवकरात लवकर करायची, त्यापैकी पहिलं काम आपण सांगितलेलं आहे. तसेच आता यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणींना आता दोन कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत, अन्यथा तुम्हाला दोन्ही हप्ते मिळायचे नाहीयेत. कोणते दोन कागदपत्रे आहेत, सरकारने काय नियम आणलेला आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर इकडे आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर आता दोन हजार शंभर रुपये देखील हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळू शकतो. मात्र आता सरकार लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजार रुपये देण्याच्या मार्गावरती आहे. होय, तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये एक एकट्याच मिळतील, कारण सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये मिळणार आहे, तो तुम्हाला ती परत करण्याची गरज पडणार नाहीये. होय, तुम्ही म्हणत असाल काय आहे, हे लाडकी बहीण योजनेचेच पैसे तुम्हाला एकट्या चाळीस हजार रुपये हे घेता येणार आहेत. तुम्हाला जर काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते जर तुम्हाला आत्ताच पाहिजे असतील तर ते देखील सांगतो, कारण की आता सरकारच्या माध्यमातून पुढील हप्ते देखील आता लगेच वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये चांगला दिलासा मिळू शकतो. चाळीस हजार रुपयांची रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारकडून येणार आहे. मात्र हे सरकारकडून हे पैसे येतात, जसे तुम्हाला हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज मिळेल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता तुमचे जे कपात आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही एक हजार पाचशे रुपयांचे हप्ते येतील ते सरकार त्यांच्याकडे घेत जाईल. हे तुम्हाला जर कर्ज दिलं तर जोपर्यंत जेवढं कर्ज दिलंय तेवढी रक्कम जी आहे ती फिटत नाही तोपर्यंत सरकार हे एक हजार पाचशे रुपयांचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते बँकेकडे देईल व तुमचे कर्ज देखील इकडे जमा होईल. त्यामुळे तुम्हाला जर सर्वची सर्व लाडकी बहीण योजनेचे हप्ते आत्ताच घ्यायचे असेल तर तुम्ही चाळीस हजाराचं कर्ज घेऊ शकता. त्यानंतर एक चांगला चांगला जे आहे ती व्यवसाय देखील सुरू करू शकता, जेणेकरून तुमचा देखील फायदा होईल. तर बघू शकता आता हे तुम्हाला चाळीस हजार रुपये हप्ते घ्यायचेत की नाही ते तुम्ही आता ठरवू शकता. तर चला इकडे बघूयात आता पुढील अपडेट. तर आता आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो चांगला दिलासा मिळणार आहे. आता पुढचे आपण जिल्हे वाटप होणारे पाहणार आहोत, कारण आता दोन हप्ते मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, जेणेकरून दोन्ही हप्ते कसे मिळवायचे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता आपण सविस्तर पाहूया. तर इकडे बघू शकता राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो यामध्ये पुढील जिल्ह्यांची लिस्ट नावे आलेली आहेत व बँकांची नावे आलेली आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता आपण पहिला दुसरा जिल्हा पाहिला, तिसरा जिल्हा आता पाहत आहोत तो म्हणजे ठाणे. जर तुम्ही या ठाणे जिल्ह्यात राहत असाल तर चांगली खुशखबर आहे. या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे पाहायला मिळत आहेत. आता ठाण्याचे ते पालकमंत्री आहेत म्हणल्यावर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काळजी करायची नाही. ठाणे जिल्ह्यात देखील सर्वात आधी ही रक्कम वर्ग केली जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरसकट हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत, सरसकट पैसे जमा केले जातील. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यामुळे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ही रोख रक्कम देखील तुम्हाला मिळून जाईल. ही सर्वची सर्व पैसे आता हे तुमच्या बँक खात्यावरती मिळून जातील. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना काळजी करायची नाही. आत्ताच काही मिनिटांपूर्वी सरकारने आता चेकवरती सही केलेली आहे. पूर्णपणे चेकवरती सही झालेली असून हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्याचे निर्णय जाहीर झालेले आहेत. तर चला आता कोणकोणत्या बँक आहेत ते देखील आपण पाहूयात. आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, पहिली bank S B I bank जाहीर केलेली आहे. दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. जर तुम्ही या बँकेत तुमचे खाते असेल तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील चांगला दिलासा देणारी रक्कम आता सर्वात आधी वाटप होत आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अकरावा हप्ता प्लस बारावा हप्ता जून महिन्याचा हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपयांप्रमाणे सरकारने जर रक्कम देण्याचं ठरवलं तर प्लस हे दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार दोनशे रुपये ही रक्कम होऊन जाते. मात्र सरकारने जर एक हजार पाचशे रुपयांप्रमाणे हप्ते दिले तर अकराव्या हप्त्याचे प्लस बाराव्या हप्त्याचे हे तीन हजार रुपये पाहायला मिळतील. हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती येतील. मात्र हे तीन हजार रुपये एका हप्त्यासोबत दोन हप्ते मिळवण्यासाठी ते काम करावं लागणार आहे. ते काम जर केलं नाही तर दोन हप्ते मिळणार नाहीयेत, फक्त मे महिन्याचाच हप्ता मिळेल, तो पण खूप उशिरा मिळेल. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. खूप मोठा फायदा देखील तुमचा या व्हिडिओ पाहिल्याने होणार आहे. त्यामुळे लक-, आता जे आहे ते नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना महत्त्वाचं काम म्हणजे आता त्यांच्याकडे आधार कार्ड, मोबाईल नंबरची लिंक ते तर सांगितलेलं आहे. त्यातली त्यात आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचे तीन हप्ते हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सरकार देणार आहे. तिन्ही हप्ते तुमच्या बँक ख-, खात्यावरती सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जातील, यामुळे चांगला दिलासा मिळणार आहे. आता हे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे सरकारकडून तीन वेळेस मिळणार आहेत. हे मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला सांगतो, कारण तुमचा मोठा फायदा जे आहे ते सरकारकडून होणार आहे. आता हे आठशे तीस रुपये आता वर्षातून तीन वेळेस मिळणार आहेत, म्हणजे सर्व रक्कम जर आपण केली तर इकडे इकडे बघू शकता तीन हे तीन प्लस सहा तसेच सात आठ नऊ हे झाले नऊ रुपये. आता इकडे बघू शकता आता ही टोटल रक्कम आपण जी आहे ती करत आहोत. यामध्ये किती रुपये रक्कम जी आहे ती आता तुम्हाला सांगतो, जेणेकरून आता तुमचा चांगला फायदा होईल, चांगली रक्कम ही तुम्हाला मिळेल. तर बघा ही टोटल रक्कम केल्यानंतर चोवीसशे नव्वद रुपये होतात, म्हणजे ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे दोन हजार चारशे नव्वद रुपये हे सरकारकडून तुम्हाला आता मिळणार आहेत. हे तुमच्या बँक खात्यावरती हे तीन हप्ते गॅस सिलेंडरचे जमा केले जाणार आहेत. यासाठी दोन काम, एक पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे सर्वात आधी महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर करायचा आहे. पुरुषाच्या नावावरती गॅस सिलेंडर असेल तर तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. महिलेच्या नावावरती केल्यानंतर चांगला दिलासा मिळणार आहे, कारण आता पहिलं काम तर तुमचं झालेलं आहे. दुसरं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला जे काम आता जे आहे ते फॉर्म भरायचा असतो तो तुम्ही तुमच्या शहरी भागामध्ये जाऊन किंवा तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतकडून देखील ही पूर्ण माहिती घेऊ शकता. त्यानंतर जे काय कागदपत्रे लागतात ते देखील तुम्ही पन्नास ते साठ रुपयामध्ये हे सर्व काय काम तुमचं होऊन जाईल. एवढं झाल्यानंतर दोन हजार रुपयांपेक्षा अधिक ही रक्कम जी आहे ते चोवीसशे नव्वद रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग केले जातील. सरकारकडून ही तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जी आहे ते येऊन जाईल, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही. ही सर्वची सर्व रक्कम आता सरकारकडून मिळणार आहे. तर कोणचं काम करायचं ते देखील आपण सांगितलेलं आहे. रोज अशा बातम्या पाहण्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ बघत चला. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.